आज अ, पनवेलमधून प्रभाग सतरामधून मी स्वतः शंकर मारुती वायदंडे अ, अनुसूचित जातीमधून मी फॉर्म भरलेला आहे. अ, याचं कारणच असं आहे की आमच्या पट्ट्यामध्ये सर्व समस्या आहेत आणि या समस्या आम्ही पत्रकारितेमध्ये कित्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पनवेलमध्ये अ, पाच सहा झोपडपट्ट्या आहेत. या झोपडपट्ट्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न पहिल्यापासून प्रलंबित आहेत. या याचबरोबर चाळी आहेत, की घरे आहेत, यांना पाण्याचा प्रश्न खूप भेडसावत आहे. आम्ही पत्रकारितेतून न्याय देत असलो तरी जनतेचा प्रश्न हा सभागृहात मांडण्यासाठी, जनतेतून आम्हाला निवडून देण्यासाठी मी अ, या सर्वांच्या संमतीने मी आज अ, इथे फॉर्म भरलेला आहे आणि मला अ, आश्वासक आहे की जनता मला नक्कीच निवडून देईल, कारण की वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा मी उमेदवार असून बाळासाहेब आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुलेंचे विचार घेऊन मी आज या अ, लोकशाहीच्या नीतीने मी या उमेदवारी घेतलेली आहे आणि नक्कीच पुढील काळामध्ये प्रभाग सतराचा विकास करण्यासाठी मी अ, येथूनच प्रयत्न करीन.
वंचित.